काल एक मैत्रीण भेटली होती शाळेची बरं का. काय बोलते माहिती आहे का की अं, आम्ही सगळ्या मैत्रिणी जमा होत होतं, बोलत होतं, मस्तपैकी गप्पा गोष्टी होत्या आमच्यावाल्या. तू का बरं येत नाही आहे? आम्ही तुला किती वेळेस फोन केला, ये ये, तर तू येत नाही आहे का बरं? तर मला एवढंच सांगायचं आहे, हे बघा, अं, विनाकारण अं, याच्या त्याच्या घरी जाऊन बसायचं ठीक आहे, मैत्रीण आहे ना, तर अं, हाय मैत्रीण, पण अं, रोज रोज याच्या त्याच्या घरी जाऊन बसण्यापेक्षा आपले घरचे कामं सोडून सैना होय, आणि याच्या त्याच्या घरानं करीत बसायचं. बाता निघल्या, चार बाया का जमा झाल्या की याच्या त्याच्या बाता निघतात, आणि याच्या त्याच्या बाता निघल्या की मग घरानं होणारच, ही अशी ती तशी आहे की नाही, होणार का नाही? असं नाही तुम्ही म्हणता संगीता आम्ही मैत्रिणी जा जमा झालो का याचं त्याचं घरानं नाही करीत, नाही होत आहे, ते सुरू होत आहे, खरं आहे गोडे. तर मला असं वाटतं याच्यापेक्षा आहे ना आपलं घरचं बघावं, तर आपला बिझनेस कसा वाढणं, आ, भले ती चहाची टपरी असो, भले ती भज्याची टपरी असो, जर तुमचा बिझनेस नसेल तर तुम्ही घरगुती समजा तुमचं घर कसं आवरायचं आहे, कसं मस्तपैकी ठेवायचं आहे हे बघायचं. आपले लेकरं बाळं, आपला नवरा कसा सुखी राहायला पाहिजे, त्याला कधी त्रास नाही झाला पाहिजे, असं बघायचं. याचं त्याचं गारणं करूच तर मला नाही आवडत ते, याचं त्याचं गारणं करा, आपल्या घरच्या भाकरी खान लोकांचं गारणं करा. सांगा बरं, नक्कीच सांगा माझ्यावाले विचार कसे वाटतात. आणि इकडं सांडगा आपला तयार आहे, तर सांडग्यासाठी तुम्ही मला ऑर्डर करू शकताय, मी स्क्रीनवर नंबर देत आहे. आणि आज मस्त मस्त आपला असा मसाला आणि शेवाळ्या चाललेल्या आहेत पुण्याला आणि मुंबई.